हॅलो गाईज, तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या दसऱ्याच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही दसरा आहे तर आज निघल्या ग्राउंडचा उद्घाटन करायला. ही बघ सगळी गँग निघले. ही बघा खंबीर किती गँग आहे आमची. तर तुम्ही ब्लॉग बनत राहा आणि उद्घाटन होतो बघा. चला भेटूया ग्राउंडवर.
One hour later.
आता ग्राउंडवर आलो आम्ही. चेंडू बिंडू आता उद्घाटन करायला गेलो. शीत गोगरे सत्ता आलाय बघा. कुठं ही गँग आता उद्घाटन करायला घेऊ. फुल चिखल आहे ग्राउंडमध्ये, इथंच कुठं घेऊ करायला. ए चला आता उद्घाटन करायला घेतो.
आवाजच भारी.
त्या चिखल आहे म्हणून इकडे घेत नाही, तर इथं घेतले करायला. तर चला ये घ्या, चला ए या, चला. कोणी सुरुवात करतो पहिली? आणले आहे तेवढं मामा ये.
कोण नाही, भाऊ भाऊ पांड्यादा हे एकनाथ दा त्यांना करू दे. आपण कसला आपण काय पांड्या राहू दे राहू दे राहू दे.
चला आता उद्घाटन सुरुवात केलेली आहे.
घे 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 इकडे बघ, फक्त इकडे बघ. एक एक आ, या आणलाय का कापूर वगैरे आणलाय आहे ना?
लय जण माझ्या रासायनिक मध्ये बोलली पोरा कंपनीतली.
लय भारी,
आवाज येत रे,
जबरदस्त आवाज. त्या इथनं आवाज दिला हे भारी जोरात
खरंच गाडी पाठन तर झालं ना तुझं
हा पारसच्या हे उतरवलाय ना पारसनी.
आहे ना, मग आहे व्हिडिओ आहे ना आपली.
हा मग आवाज असाच भाई. तो एक काय तो आईचा घाबरतो बघा एक तो पोऱ्या सेम
दिव्याला लावा देवाला मामा.
उभी घ्यायला पाहिजे शॉर्ट साठी.
तसाच असं वाटतं म्हणला.
दुसरा मोबाईल घे, उद्घाटन करता राहू दे.
ओमी कुठे?
शॉर्ट साठी पाहिजे.
ओमी मोबाईल दे. ओमी
तू घे व्हिडिओ फक्त, शॉर्ट्स रील बनवायचे एक.
घेता घेता
अरे आहे फोन ना तुमचा, काय भाऊ फोन आहे ना तुमचे लोक पण तेच आहेत ना.
ए ओमी, ओमी, ए निकू, सरळ व्हिडिओ घे, सरळ
मग
उद्घाटनाला सुरुवात केली मित्रांनो, बघा तुम्ही.
व्हिडिओ घे रील साठी.
ब्लॉग
काय टावांच्या मध्ये ते
आज शुभ दिनी मस्त की उद्घाटन
त्यांच्या पण गुलाल टाकतो रा बॅटिंग.
हा बॅटिंगचे गुलाल
होतं दसऱ्याच्या दिवशी पांडुरंग दादा घोगरे यांच्यातर्फे आणि या टीमला असाच प्रस्ताव राहू दे तुमचा.
चालेल, यावर्षी एकशे एक कप यायलाच पाहिजे शंभर टक्के. हा हा
दरवेळी असतंय पण यंदा नवीन जल्लोष.
मोरया.
मोरया.
नाही नका राहू दे.
नाही, राहू दे, नको नको नाही नको.
नको नको.
अरे आप्पा जमला.
हे मी काय बोलतोय, इथं उभा आहे ते सगळं तिकडं राहा ना.
हम्म घ्या. इकडे धप्पा उभे आले उद्घाटन करायला.
जा निशांत जा.
त्या साईडला जा सगळी.
आपा थांबा तिकडं सगळे व्हिडिओ राहू द्या हो.
नको, मी हातच्या दिवशी नको आलो ना तुमच्यासाठी दिवशी जरा पाच मिनिटं का नाही होईल.
हा नारळ फोड हे नारळ दे कुठे? हा हे जतीन आता.
अरे बोलताना मग सगळी जात्यात आवाज जातो मग. सगळी आवाज जातो. अरे फार ना ती का घरी घेऊन जाणार आहे का?
गणपती बाप्पा.
मोरया. दादा नाही नाही जा नाही नाही
उठू नको माझा. हे पैसे जे काय आणले बाबा,
नाही, आम्ही कुठं पैसे मागले?
नाही राहू द्या, हे असं ठेवलं.
काहीतरी घ्यायला पाहिजे ना.
राहू दे राहू दे.
अरे भेट कधी
एक आवाज जोरान द्या देवाचा फक्त.
एक आवाज एकविरायचा काहीतरी जल्लोष आवाज हो दे, एक आवाज आलाच पाहिजे आवाज.
एक आवाज देवास.
ब्लॉगला पण थोडे रीच वाढायला.
मग
Paras Gharat vlog, like and subscribe.
शीत बाई कुठे?
Vithoba रखमाईचा.
विजय
जय जो
बोला एकवीरा आईचा.
उदो उदो. या दे.
ए बाबूदा, ए बाबूदा ये.
अरे या हे टाइमपास ना करून घ्या झाला आहे नारळ पोरा बिंदास. हम्म
भाऊ मारायला पाहिजे तुम्ही एक, माहिती आहे का? असं नको करू काय.
तो पोरे.
बोला एकविरा आईचा.
उदो उदो.
ए भाऊदा ये, चल एक तू पोर चल.
आहे तुझ्या वाटणीचं आहे.
ए भाऊदा
एक पोर, एक पोर, एक पोर असू दे पोर.
किती
आवाज रे, आवाज आहे रे.
त्याचे कुपन एक घ्या, त्याचे कुपन आहेत ना, कामच होईल तुमचा.
ए, गपच्या गप बोलतो रे ह्यो. भाऊ खिशात बघ.
गणपती बाप्पा. कशी वाटी काढली?
हे नको, अरे नको,
टाक रे, हजार हजार टाक, हजार टाक.
अरे नको ए.
वा! गा ए गाडीचं वेगळं, गाडीचं वेगळं, ए गाडीचं वेगळं बाबा, गाडीचं वेगळं.
याची संध्याकाळी.
जय जो जय मल्हार.
नाही.
येईल रे.
शिवराम घरात आला ना बाबा, खंबीर आलाय ना बाबा.
हा काय रे केक आणला बाबा तुम्ही?
श्री विठ्ठल क्रिकेट संघ मोठे भिंगार.
मग असं काय करता हो?
ही आमची काळूची पोरा आता पुढे जाऊ दे, यांच्या भांडणा नको होऊन देऊ दे देवा.
या सगळी रे नंतर. हा दुकान केला बस.
एलकोट एलकोट.
जय मल्हार.
हा आहे एक इंटी
शंभर टक्के शब्द मार रे.
परत धुला मारू.
सगळं आता इथंच असं लाईनीन उभं करतो. तो ब्लॉग बंद कर.
तर जस्ट उद्घाटन होऊन दर्शन विर्शन घेतला आणि फोटोशूट केला. लय भारी भारी फोटो आले. तर साहिल काय बोलतो दोन बोटा. साहिलने आजच नवीन खरेदी केली, रिक्षा घेतली, गोडा घेतलाय, गरिबांचा घोडा. तर जर आता मजा प- वाढदिवस आहे, डंग होगी स्वतः पार्टी होणार, राडा होणार, पोरांना ऐकणार.
पार्टी होणार आज रात्री.
फोटोशूट चालले टेंगेचा बघा, टेंगीला सेट करता बघा असा टेंगीचा फोटोशूट. कडक या टेंगी.
ए सुजित.
अरे अरे हे बघ यायला, अरे अरे यायला चल.